हॅलो एव्हरीवन, काय म्हणता, व्यवस्थित ना, कशा सगळे? तर माझं नाव आहे डॉक्टर Pritam Khune. मी अँथ्रोपॉलॉजी फॅकल्टी आहे स्टेप अप अकॅडमीमध्ये. अँथ्रोपॉलॉजी हा एक एकदम इंटरेस्टिंग सब्जेक्ट आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळे एक इंटरेस्टिंग टॉपिक असतात. आजचा जो टॉपिक आहे तो आहे ways of acquiring mates in tribal society, म्हणजे आदिवासी जमाती किंवा समाजामध्ये जोडीदार मिळवण्याचे वेगवेगळे मार्ग काय असतात. आता आमचे सर होते ना, ते काय म्हणायचे, माणसाच्या आयुष्यामध्ये दोन गोष्टीचं खूप महत्व असतं. एक म्हणजे करिअर आणि दुसरं म्हणजे कॅरियर. करिअर म्हणजे काय, तुम्ही जे करायला लागले MPSC आणि UPSC ची जे तयारी करायला ते करिअर झालं तुमचं, म्हणजे तुम्ही याच्यापासून तुम्हाला जॉब काय मिळणार ते ठरणार आहे. आणि कॅरियर म्हणजे काय, तुमचा जोडीदार जे तुम्हाला घेऊन कॅरी करून सोबत चालणार आहे. तर कॅरियर तर तुम्ही करायला लागले, करिअर तर तुम्ही करायला लागले, कॅरियर तुमचं मला माहित नाही, पण ट्रायबल सोसायटीजमध्ये काय असतं ते आज आपण बघून घेऊ. ठीक आहे. तर याच्यामध्ये कसं वेगवेगळ्या पद्धतीज आहेत आदिवासी समाजामध्ये. सर्वात पहिली पद्धत काय आहे तर मॅरेज बाय ट्रायल, म्हणजे काय तर आजमावून विवाह. आजमावून विवाह म्हणजे काय, एक सेकंड, हा, आजमावून विवाह म्हणजे याच्यामध्ये काय करणार की एखादा मुलगा आहे तर त्याला तुम्ही काय म्हणणार, त्याचं धाडस आणि शौर्य किती आहे त्याचं परीक्षण करणार, टेस्टिंग करणार, त्याला टेस्ट करणार की बाबा प्रोडक्ट चांगला आहे का नाही, आणि त्याच्यानंतर मग तुम्ही लग्न करायचं ठरवणार. मग आता याच्यामध्ये भिल्स समाजामध्ये काय करतात, हे काय करतात की जे लग्नाची इच्छुक जे मुलं आहेत त्यांना जमा करतात आणि एका मोठ्या उंच वडाच्या झाडावर वगैरे एखादा झेंडा लावतात आणि सगळे जे समाजातले लोक आहेत ते त्यांना अडवायचा प्रयत्न करतात. मग ती मुलं काय करणार, त्यांच्यासाठी टार्गेट हेच असतं की पळत पळत जाणे, त्या झाडावर चढणे एवढ्या कॉम्पिटिशनमध्ये, आणि तो झेंडा जो खाली घेऊन येईल त्याच्यासाठी चांदीच चांदी. मग तो त्या समाजामधली कोणतीही मुलगी चूज करू शकतो आणि तिच्यासोबत लग्न करू शकतो. तर पहिली पद्धत म्हणजे काय, मॅरेज बाय ट्रायल. दुसरी पद्धत म्हणजे काय तर मॅरेज बाय परचेज. परचेज म्हणजे काय तर विवाह खरेदी अनुसार विवाह, म्हणजे काय विकत घेऊन विवाह करणार तुम्ही. तर इथे काय करणार, विकत काय करणार, तुम्ही मुलीसोबत लग्न करायला म्हणजे मुलीच्या फॅमिलीला, वराची फॅमिली, कुटुंब काय करणार, पैसे देणार. त्याला आपण काय म्हणतो, ब्राईड प्राइस, वधूमूल्य म्हणतो, वधूमूल्य. ठीक आहे, तर वधूमूल्य देणार. मग ते कसे देतात, पैशाच्या स्वरूपात देऊ शकतात किंवा काही वस्तू देऊ शकतात, म्हणजे कॅश ऑर काइंड असू शकतं. मग वेगवेगळ्या समाजामध्ये हे असं आहे, वेगवेगळ्या जमातीमध्ये असं आहे. तर त्याचे एक्झाम्पल काय, खोंड, जुआंग, हो आणि मुंडा असे वेगवेगळे जमाती आहेत त्यांच्यामध्ये हे असतं. तर यामध्ये काय करतो की आपला हुंडा जसा असतो ना पद्धत, तर हुंडा द्यायचा नाही, उलट पैसे, म्हणजे हुंडा घ्यायचा नाही तर पैसे देणार तुम्ही वधूच्या फॅमिलीला आणि लग्न करणार. नेक्स्ट पद्धत म्हणजे काय आहे तर marriage by elopement. Marriage by elopement म्हणजे काय, पळून जाऊन लग्न. मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी म्हणतात ना. मुलाला मुलगी आवडली, मुलीला मुलगा आवडला तर ते काय करणार, पळून जाणार. आता कशासाठी पळून जाणार की बाबा वधूमूल्य नसेल माझ्याकडे, पैसाच नाही, तर मी काय करणार, पळून घेऊन येणार. तर मला का दोघांची तयारी पाहिजे, म्हणजे कपल हे पळून जाणार का, का तर त्याचे आई वडील पण तयार होत नाहीत. आपण पिक्चरमध्ये बघितलं असेल की आई वडील तयार नाही झाले की पळून गेले. Non consent from the parents, आणि कशाला avoid bride price. Bride price देऊ शकत नाही तुम्ही, वधूमूल्य देऊ शकत नाही, म्हणजे तुम्ही पळून जाऊन लग्न करा. तरी कोणत्या कोणत्या जमातीमध्ये आढळतं तर जुआंग झालं, संथाल झालं, एक्झाम्पल्स भरपूर होणार आहेत. आपण कमीत कमी 1000 वेळेस हेच नाव ऐकणार आहेत आणि लगेच पाहणार जुआंग, संथाल, भुईया, कोंड वगैरे ह्यांचा अभ्यास करणार. नेक्स्ट टाईप आहे marriage by intrusion. Marriage by intrusion म्हणजे काय? घुसखोरीद्वारे विवाह. आता आपण एक पद्धत बघितली ना, पळून कधी नेणार? मुलाला जर मुलगी आवडली तर मुलगा मुलीला पळून नेणार. उलट जर झालं तर मुलीला जर मुलगा आवडला तर मुलगी काय करणार? त्या मुलाच्या घरात घुसणार, घुसखोरी करणार. मग काय होणार? घरात घुसल्यानंतर मुलीला एक्सेप्ट करणार का फॅमिलीवाले? नाही करणार. ते तिला छळ करणार. मग शारीरिक छळ असणार, मग बोलून तिला शिव्या देणार, शिवीगाळ करणार, मग तसा छळ होणार. पण तेवढा छळ करून सुद्धा जर ती मुलगी तिथं टिकून राहिली तर समाजातले लोक काय म्हणणार? बघा ही फॅमिली किती खराब आहे, असं जर ह्या मुलीसोबत हे वागत असतील तर यांना आपण समाजामध्ये राहू देणार नाही. मग यांना ते समाजाच्या भीतीनं मग काय करणार? ते फॅमिली, त्या मुलाची फॅमिली आहे, त्या मुलीला एक्सेप्ट करणार. हे आता कुणामध्ये होतं? तर वेगवेगळ्या जमातीमध्ये होतं, जसं जुवांग, खोंड, बिरहोर आणि हो यांच्यामध्ये हे होतं. नेक्स्ट काय आहे तर प्रोबेशनरी मॅरेज. म्हणजे काय आहे प्रोबेशनरी मॅरेज? Probation period. तुम्ही अभ्यास करायला लागले, आता सिलेक्ट झाले की तुम्ही प्रोबेशन पिरियड करणार ना, हे 2 वर्ष 3 वर्ष करणार ट्रेनिंग पिरियड. तर बेसिकली इथे काय असणार, चाचणी विवाह म्हणतात किंवा प्रोबेशनरी लग्न आहे. तर याच्यामध्ये काय असणार आहे की तुम्ही मुलगा जर लग्नासाठी इच्छुक आहे तर तो काय करणार, त्या मुलीच्या घरी जाणार आणि त्यांच्या तिथे राहणार, काम करणार आणि त्याच्यानंतर जर ते एक दुसऱ्याला आवडायला लागले तर मग लग्न करणार. कोणता पिक्चर आठवला? रमाया वस्तावया. रमाया वस्तावया पिक्चर आठवला किंवा मैंने प्यार किया पण म्हणू शकता तुम्ही. मग त्या पिक्चर सारखं आहे ते, ठीक आहे. मग जसे हे कुठं आढळतं तर कुकी ट्राईब जे अरुणाचल प्रदेश आहे त्यांच्यामध्ये आढळतं. नेक्स्ट प्रकार काय आहे तर marriage by capture. Marriage by capture म्हणजे काय, तर ताब्यात घेऊन लग्न करणार. मुलगी आवडली पण तयार होत नाही तर तुम्ही काय करणार, ताब्यात घेणार, लग्न करणार. मग आता हे ताब्यात कसं असू शकतं, सेरेमनिक म्हणजे विधिक असू शकतं, वैधानिक असू शकतं, विधी काहीतरी रिच्युअल काहीतरी करायला लागले आणि तसं असू शकतं, किंवा डायरेक्टली मग तुम्ही शारीरिक ताकद दाखवून तुम्ही उचलून घेऊन पळून चालले. म्हणजे औपचारिक असू शकतं, वैदिक असू शकतं किंवा शारीरिक असू शकतं. तर एक बिरहोर म्हणून ट्राईब आहे. बिरहोरमध्ये कसं असतंय की एखादा काहीतरी यात्रा वगैरे भरलेली आहे, तो मुलगा येतो, त्या मुलीला घेतो आणि मांगमध्ये सिंदूर भरतो, असं मोठंचे मोठं आपलं लाल रंगाचं जे सिंदूर असतो तो फासतो आणि तिला उचलून घेऊन जातो. मग घरचे काय करतात, उगाच समाजामध्ये दाखवण्यासाठी पहिला अपोज करतात की बाबा त्यांचा म्हणजे हे करणार, विरोध करणार आणि पुन्हा नंतर एक्सेप्ट करणार. कदाचित हे कशासाठी असू शकतं, मुलगा जो आहे तो ब्राईड प्राइस देऊ शकत नाही, म्हणजे वधूमूल्य देऊ शकत नाही, म्हणून मागच्या मागे ह्यांनी प्लॅनिंग केली की तुम्ही माझ्या मुलीला पळून घ्या, आम्ही उगाच समोरल्या समोर तुम्हाला विरोध करू आणि तुमचं नंतर लग्न लावून देऊ. आताही समाजामध्ये असंच होतं, मुलगी पळवून नेतात आणि पुन्हा लग्नासाठी म्हणजे मान्यता मिळते घरच्यांकडून. नेक्स्ट पद्धत काय आहे तर मॅरेज बाय सर्व्हिस, म्हणजे सेवेनुसार विवाह. इथे काय करतो, मुलगा जो आहे ना तो मुलीच्या घरी जातो आणि तिथे सेवा देतो. सेवा किती देतो, सपोज आता जो वधूमूल्य आहे तो 1000 रुपयाचा आहे आणि मुलगा दररोजचं 1000 रुपयाचा आहे आणि मुलगा दररोजचं हा 1000 रुपयाचा आहे आणि मुलगा दररोजचा 10 रुपयाचं काम करतो. मग त्याला किती दिवस काम करावं लागणार, 100 दिवस काम करावं लागणार. 100 दिवस काम करणार आणि तो तेवढ्या वधूमूल्याची परतफेड करणार. म्हणजे groom serves in the bride family to equalise the bride price, आणि तो तसा करणार आणि मग लग्न करणार. ठीक आहे. मग याचं एक्झाम्पल कोणामध्ये आहे तर गोंड आणि बैगा. तुम्ही बघितलं असेल, आता एक्झाम्पल्स रिपीट व्हायला लागले, बैगा झालं, गोंड झाले, हे आपल्याला दिसतात इकडे तिकडे रिपीट झाले. नेक्स्ट काय पद्धत आहे तर मॅरेज बाय एक्सचेंज.
तर मॅरेज बाय एक्सचेंज म्हणजे काय? देवाणघेवाणीने विवाह. आपल्याला साठोलोटं म्हणतात बघा. निरंकारी समाज जो आपल्यात आहे, निरंकारी समाजामध्ये हे आढळतं की म्हणजे तुम्ही माझ्या बहिणीशी लग्न केलं, मी तुमच्या बहिणीशी लग्न करणार, असं होतं. तर daughters are exchange between the families. मग इथं वधूमूल्य असणार का? नाही गरजेचं का? तर तुम्ही मुलींचा एक्सचेंज करायला लागले. मग आता हे तर आपण निरंकारी समाज तर आपल्या मॉडर्न सोसायटीमधलं मी तुम्हाला सांगलं, आधुनिक समाजामधलं सांगितलं. ट्रायबल समाजामध्ये कोंड, सावरा, जुवांग, भुईया, संथाल तुम्ही बघितलं, तेच एक्झाम्पल यायला लागले. तुम्हाला एक्झाम्पल हळूहळू पाठवणार. तर ह्या वेगळ्या 8 पद्धती आहेत त्याच्यामध्ये आपण बघतो की कसं म्हणजे जोडीदार निवडला जातो कोणामध्ये, तर आदिवासी समाजामध्ये. ठीक आहे. तर मग हे असेच इंटरेस्टिंग टॉपिक्स तुम्हाला जर बघायचे असतील तर अँथ्रोपॉलॉजी विषय तुम्ही चूज करू शकता. मी डॉक्टर Pritam Khune, अँथ्रोपॉलॉजीचा फॅकल्टी आहे स्टेपअप अकॅडमीमध्ये. आपण आपली बॅच लॉन्च केलेली आहे. अराउंड 15 तासाचे लेक्चर्स हे तुम्हाला फ्रीली अवेलेबल आहेत, म्हणजे युट्यूबवर पण आहेत आणि स्टेपअप अकॅडमीच्या ॲपवर पण आहेत. तुम्हाला जर अँथ्रोपॉलॉजी हा इंटरेस्टिंग सब्जेक्ट वाटत असेल तर अँथ्रोपॉलॉजी तुम्ही चूज करा. लास्ट डेट आपली 17 तारीख आहे फॉर्म भरण्याची, अर्ज करण्याची MPSC ला, 17 एप्रिल. आणि तुम्हाला काही वाटतही नसेल की कळत नसेल की कोणता ऑप्शनल द्यावा, तर माझ्याकडे डोळे बंद करून तुम्ही अँथ्रोपॉलॉजी ऑप्शनल चूज करा. मीडियम जो आहे ज्याच्यामध्ये तुम्ही भावना तुमच्या व्यक्त करू शकता, मग मराठी असू शकतं ते किंवा इंग्लिश, जो तुम्हाला वाटेल तो तुम्ही चूज करा. मी मागच्या वर्षी अराउंड 15च्या वर फक्त अँथ्रोपॉलॉजीमधून सिलेक्शन करवलेत. टोटल UPSCच्या फायनलिस्टमध्ये माझे 37 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्याच्यामध्ये टॉप 10 मध्ये 2 विद्यार्थी आहेत आणि टॉप 50, टॉप 50 मध्ये 8 विद्यार्थी आहेत. तर मग एवढे विद्यार्थी असताना जर तुम्ही माझ्याकडे नाही आले तर इसमें आपका घाटा, मेरा कुछ नहीं जाता. तुम्ही घेऊ शकता अँथ्रोपॉलॉजी. आणि अँथ्रोपॉलॉजी छोटा विषय आहे, एकदम कमी कष्टामध्ये GSच्या मार्कांवर परिणाम न करता उलट GS मध्ये मार्क्स वाढतील. तुम्ही अँथ्रोपॉलॉजी घेऊन स्कोअर करून सक्सेसफुल होऊ शकता. Thank you so much.